नमस्कार. आज मांडवकरवाडी उन्नती सेवा मंडळातर्फे आयोजित या महाशिवरात्री उत्सव सोहळ्यामध्ये काही विशेष माहिती मिळवण्याच्या उद्देशाने आपण इथे एकत्र जमलेलो आहोत. इथे माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ यांच्याकडून या महाशिवरात्री उत्सवानिमित्त काही विशेष माहिती मिळते का याची आपण माहिती घेऊया थोडक्यात. सर्वप्रथम आपण इथे उपस्थित असलेले श्री शंकर ऐनारकर यांना विचारूयात. गेली अनेक वर्ष मांडवकरवाडी हा उत्सव साजरा करते आहे, तर पूर्वीचं उत्सवाचं स्वरूप आणि आत्ताचं स्वरूप यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
आता उत्सव म्हणजे लय जास्त याचा आहे, प्रमाणाचा वाढलेला आहे. पूर्वीचं कसं होते, लाईटी नव्हत्या किंवा बत्तीवर चालायचं. ते आता काय तसे काय प्रकार राहिलेले नाहीत. हे आता पूजा म्हणजे महापूजा ही घालतो म्हटल्यानंतर आज राजापूर तालुक्यापर्यंत पोहोचू शकते. हे अशी प्रथा चाललेली आहे आणि ती कशी गावच्या किंवा मुंबईच्या मंडळातर्फे चालू शकते.
धन्यवाद. त्यानंतर वारकरी संप्रदायातील मांडवकरवाडीतील प्रमुख श्री कृष्णा धावडे इथे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. गेले अनेक वर्ष तुम्ही हा उत्सव पाहता आहात, तर यापूर्वीची या मंडळातील जुनी जाणती मंडळी यांच्या काही आठवणी तुमच्याकडे असतील तर तुम्ही आम्हाला सांगू शकता का?
भरपूर हा कार्यक्रम भरपूर जुना जाणता पूर्वीपासून चालत आलेला आहे आणि हा कार्यक्रमाचा काय पूर्वीचा अंत तर लागणार नाही, पण आता आमची काय मंडळी इथून करीत करत गेली ते आम्हाला थोडंफार सांगायचे, पण ह्या कार्यक्रमाचा मोठं भवितव्य आहे. हा कार्यक्रम पूर्वी लहान होता, पूर्वीचे 4 आण्यामध्ये एक हा कार्यक्रम करत होता, पण आता हे आमचं मंडळ मांडवकरवाडी उन्नती मंडळ यांच्यात आमची ही आता तरुण मंडळी आल्यापासून हा कार्यक्रम आता भरपूर मोठा वाढत चाललेला आहे आणि त्याचं श्रेय सर्वांना चांगल्या प्रकारे भेटतं.
गावकर श्री अनंत सयाजी ऐनारकर आज या महाशिवरात्री उत्सवाच्या निमित्ताने उपस्थित आहेत. तर मी त्यांना विचारू इच्छितो की आपण या उत्सवामध्ये कशा तऱ्हेने सहभागी होता?
मी 35 वर्ष समजायला लागल्यापासून, पूर्वी मुंबईला होतो तेव्हा काय कल्पना नव्हती, अज्ञान होतो, काय माहिती नाही. 35 वर्षापासून ह्या उत्सव करायला लोक गेले, जुने जाणते करीत होते, पण काय लाईट वगैरे काय प्रोग्राम नव्हता, एवढं काय करत नव्हते. पण आता ही नवीन पिढी दिली आहे, त्यांना शिकवू दे, माहिती मिळू दे आणि करावी असं विनंती करतो. आणि याबरोबर माझं भाषण संपवतो. माझं चुका झाली.
मध्ये आपणच तरुण आहात, तर मंडळातील जुने जाणते ग्रामस्थ जे आज मुंबईपासून गावापर्यंत सर्वत्र वावरत असतात, श्री सुरेश ऐनारकर, तर आपल्या परीने आपण तरुण पिढीला या महाशिवरात्री उत्सवात सहभागी होण्यासाठी काय उद्देश साध्य करू इच्छिता?
सध्या परंपरा चाललेली, पूर्वीपासून परंपरा चालली होती, त्या पद्धतीनंच आमचे वडील आजोबा बिजोबा होतेच. त्यांच्या आजोबाच्या पाठी वडिलांनी केला नाही, वडिलांच्या पाठी आता मी पण सर्व देवाचं काम सर्व करतो. परत याच्या पुढे मुलांना, वाडीतले सर्व सर्व लोकांना कसं करायचं, काय करायचं हे नियोजन पण आम्ही देतो.
धन्यवाद. आणि तरुणांसाठी तुम्ही काय विशेष सल्ला या निमित्ताने द्याल?
सर्वप्रथम आपणा सर्वांचं मी स्वागत करतो आहे आणि गेली 25 वर्ष या कार्यक्रमामध्ये पूर्वजांनी जो आमच्या गावच्या पूर्वजांनी आणि आजपर्यंतही जी एकत्रित ठेवलेली संघटना ही आम्ही या तरुण मंडळीला कायमस्वरूपी टिकावी ह्या दृष्टीने मार्गदर्शन आमचं चाललेलं आहे. आणि प्रत्येक वर्षाला चांगल्या पद्धतीने एकापेक्षा एक आपले कार्यक्रम कसे होतील आणि आपले तालुका जिल्ह्यापर्यंत राज्यापर्यंत प्रसिद्ध होतील ह्या दृष्टीने आमची वाट चाललेली आहे. त्याचबरोबर आमचे गावचे ग्रामस्थ धावडे महाराज, त्याचबरोबर सखाराम मांडवकर काका, त्याचबरोबर आनंद रावणक, या शंकर आयनारकर दादा, या सर्वांनी आजपर्यंत ही आमची एक वाडीची एक संघटना एकजूट मुंबईपासून ते गावापर्यंत ठेवलेली आहे. हे आमची कायमस्वरूपी राहील या दृष्टीने आमची वाटचाल आमच्या तरुण पिढीची चाललेली आहे. त्याचबरोबर आम्हाला मुंबई मंडळाचे आधारस्तंभ एक सुरेश मांडवकर हे रोज आपल्या गावच्यापासून ते मुंबईपासून ते गावापर्यंत आम्हाला प्रत्येक गावच्या देवस्थानापासून ते आपल्या घरगुती देवस्थानापासून मार्गदर्शन करत असतात आणि कशा पद्धतीने पुढे जायचं हे मार्गदर्शन त्यांच्या माध्यमातून आम्हाला मिळालेलं असतं. आणि यापुढेही आम्ही ही मांडवकरवाडीची संघटना या गांगोच्या चरणी मस्तक ठेवून मी अशी त्यांना विनंती करेन गांगोला की हे कायमस्वरूपी आमची एक संघटना अशीच राहावी आणि तालुका पातळीपासून ते जिल्हा परिषद पातळीपर्यंत आमच्या नावाची बाजी व्हावी हीच माझी इच्छा आपल्यासमोर असेल.
आणि तरुण तरुण कार्यकर्ते जे आहेत, जे आज इथे उत्साही कार्यकर्ते आज सकाळपासून उपस्थित आहेत, तर या तरुणांच्या सहभागाबद्दल आपण काय सांगता येईल?
आमच्या वाडीतील जे कार्यकर्ते आहेत हे प्रत्येक कामामध्ये प्रत्येकजण हा आपापल्या काम करत असतो आणि इथे कोणतीही हेवेदावे न करता प्रत्येकजण आपापले काम करून हा कार्यक्रम सुरक्षितरित्या पार पाडत असतो. त्याचबरोबर महिलांचंही याच्यामध्ये चांगले सहकार्य असतं. गावच्या लोकांच्यापासून मुंबईपासून आलेले सर्व जे लोक आहेत ते चांगले याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट घेतात आणि हा आमचा कार्यक्रम चांगल्या सुरक्षित पार पडतो आणि पूर्ण वर्षभरामध्ये आमची ही जी तयारी असते ही आज आमची चाललेली आहे आणि ह्या पद्धतीने आमचा हा कार्यक्रम आम्ही करत असतो प्रत्येक वर्षाला.
धन्यवाद. शिवरात्रीच्या या उत्सवामध्ये जसं सांगितलं, आम्हाला जी माहिती मिळाली त्यानुसार ही स्वयंभू देवस्थान आहे. मग त्याचं पावित्र्य जपण्यासाठी मंडळाकडून काही नियम वगैरे काही पाळले जातात का?
नियम म्हणजे पहिलेपास परंपरा चालू झालेली आहे, तशाप्रमाणे हा नियम आहेतच. इथे लेडीज लोकांना आज आतमध्ये प्रवेश नाही आहे, बाहेरूनच दर्शन घेतात आणि पुरुष लोक आतमध्ये दर्शन म्हणजे वाडवडिलांपासून चालू चालली आहे परंपरा, तात्याने सांगितलं आणि तिथून बाहेरूनच दर्शन घेतात आणि पुरुष आहेत ना ते आतमध्येही दर्शन घेतात. बाहेर महिलांना आपण प्रसाद बाहेर आणून देतो समजा, आणि ती परंपरा चालू झालेली आहे. आणि पूजा आपण आयनार करत कुवार मुलगा बसतो, ही परंपरा पहिलेपास चालू आहे आणि प्रसाद ते त्यांच्या आयनाकरापैकीच बसतात ते पूजेला. एवढं बोलून मी.
ग्रामस्थ आणि वारकरी संप्रदायातीलच एक श्री सखाराम मांडवकर इथे उपस्थित आहेत.
मी त्यांना विचारू इच्छितो की या महाशिवरात्रीच्या उत्सवात मांडवकरवाडीतील सर्व ग्रामस्थ महिला तर सहभागी होतातच, याशिवाय आणखीन कोणाकोणाचं सहकार्य तुम्हाला या कामामध्ये मिळतं?
की सहकार्य या दोन वाडीचे, मधली वाडी, तांबलवाडी इकडचे लोक सहभागी पहिले प्रथमच आहे. आजच्या निकलचं नाही, मग वर्ष झाली पिढी पिढी चालू झाल्या तिथपासून हे चालूच आहे. अधिक मुलं माणसं सर्व काम करतात. हां, आणि आता त्याचा लाभ त्याने घेतला, आता येत नाही, येतात तरी पण थोडी येतात काय रात्रीची. त्याच्यामुळे लोकांना चांगली शुभ इच्छा देतात आणि काम करतात. बस एवढंच.
धन्यवाद. या महाशिवरात्रीच्या निमित्ताने मोठ्या संख्येने उपस्थित राहणाऱ्या भाविक भक्तांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी सदैव कार्यरत असलेले मांडवकरवाडी उन्नती मंडळाचे संचालक श्री अनंत रावणक इथे उपस्थित आहेत. सर्वात जुने मंडळातील कार्यकर्ते असल्यामुळे, संचालक असल्यामुळे आपण त्यांच्याकडून काही विशेष माहिती जाणून घेऊया. या कार्यक्रमाची पूर्वतयारी साधारण किती दिवस आधीपासून सुरू होते?
कार्यक्रमाची पूर्वतयारी म्हणजे मुंबईमध्ये 2 ते 3 महिन्यापासून चालूच असते, कारण हा कार्यक्रम मुंबईमध्ये 2 महिने चालू असते, तशीच गावीसुद्धा महिना 2 महिने 1.5 महिना पूर्वतयारी ग्रामस्थांची चालूच असते. आणि हा कार्यक्रमाची डोक्यात ही वर्षभराचीच पूर्वतयारी असते, कारण हा कार्यक्रम आम्ही विसरू शकत नाही अशी याची देवाची कृपा आहे आमच्या लोकांवर, त्या ग्रामस्थांवर. त्याच्यामुळे तो आमचा कार्यक्रम कधी येतोय ह्याची आम्ही वाटत बघत असतो आणि हा आम्ही कसा संपन्न करू ह्याची प्रत्येक कार्यकर्त्याला चिंता लागलेली असते की याच्यामध्ये नवीन नवीन प्रोग्राम, नवीन नवीन कल्पना याव्यात आणि भर कशी पडावी आणि गावात, आपल्या वाडीत किंवा आपल्या तालुक्यामध्ये आमच्या कार्यक्रमाचा सहभाग मोठा व्हावा ह्या दृष्टीने प्रत्येक कार्यकर्त्यांची तळमळ ही 2 ते 3 महिने किंवा वर्षभरच चालू असते. हा आमचा वाडीचा एकमेव कार्यक्रम आहे. त्याच्याचबरोबर आम्हाला सर्व गावकरी मंडळी, स्थानिक राजकीय क्षेत्रातले लोक, शिक्षक वर्ग आणि स्थानिक दोन्ही तिन्ही वाड्यातले लोक यांचं सर्वांचं सहकार्य कायम लाभलेलं आहे. अशा अनुषंगाने ही जी आमची पूजा आज ही सर्वांच्या मते मोठी वाटते आपल्याला, परंतु एक 58 वर्षापूर्वी जेव्हा आमची वयस्कर मंडळी ह्या ठिकाणी ही कार्यक्रम राबवत होती तर साधी सत्यनारायणाची महापूजा होती आणि साध्या सोप्या पद्धतीत ती पार पडत होती प्रत्येकाच्या कुवतीप्रमाणे. परंतु आज काय झालेलं आहे, मुंबई मंडळाला बरेचसे नवतरुण शिक्षक शिक्षणाने पुढे आलेले आहेत. 58 वर्षापूर्वी एकच कार्यकर्ता होता, तो आनंद रावणक. त्यांनी हे मंडळ मांडवकरवाडी स्वतःच्या हाताने लिहिलेला व्यक्ती आणि त्याला सर्वांनी त्यावेळेला दुजोरा दिलेला होता.
जुनी माणसं गेलीत ती पण आणि आता आहेत आहेत त्यांचा सुद्धा त्याच्यासाठी पाठिंबा होता. आणि असा हा कार्यक्रम आणि हा वाडीचं मंडळ 1 ते 5 ते 10 लोकांमध्ये आम्ही निर्माण केलेला होता आणि ते मंडळातली भरमसाठ भर वाढलेली आहे आणि आज ते जवळ 150 ते 200 लोकांचा त्या मंडळामध्ये सभासद आहेत. आज परिस्थिती कशी होते, हे मंडळ असं एकदम दिसत नाही, झालेलं नाही. त्याच्यासाठी योगदान अनेक लोकांचं लागलेलं आहे. आणि हे मंडळ जेव्हा निर्माण झालं तेव्हा त्याला अडचणी पण आल्या, पण त्या अडचणीला आम्ही कुठेही कमी पडलो नाही, अडचणीला तोंड देत पुढे आलो. म्हणून हे आज विश्व आपल्याला दिसते. ह्या कार्यक्रमाला जो सहभाग दिसतोय हा त्याला श्रेय जाते. ज्यांनी पूर्वीच्या साध्या लोकांनी केलेली मेहनत ही आज फळाला आलेले म्हणून वटवृक्ष झालेला आहे. असं एकंदरीत ह्या स्वरूप आहे.
अच्छा, हे स्वयंभू देवस्थान आहे असं आम्ही ऐकलंय. तर या देवस्थानाविषयीची काही आख्यायिका, विशेष आख्यायिका किंवा गोष्ट वगैरे काही आहे का?
हो, आमचे जे पूर्वज होते म्हणजे आमचे वडील, वडिला त्यांचे वडील अशी जे आम्हाला ह्या ठिकाणी आमच्या सर्व ग्रामस्थांना सांगत आले की हे देवस्थान ह्या ठिकाणी बाजूला जी वाडी होती एक कासारची घरं होती त्या ठिकाणी, काही आपल्या ग्रामस्थांची सुद्धा त्या ठिकाणी एक वाडी होती, त्याच्यामध्ये मांडवकर असतील किंवा त्यावेळेचा जो काळ होता तो होतेच तिकडे पूर्ण वाडी. त्या ठिकाणी कासार नावाची एक व्यक्ती होती, म्हणजे कासार जातीवंत, त्यांची थोडीशी जनावरं होती, त्याच्यामध्ये गायी होत्या, अशी अनेक जनावरं त्यांच्याकडे होती. परंतु गायी त्यांना वियालेली होती, परंतु दूध द्यायची नाही. त्या कासाराने या माझी एवढी सांभाळलेली गायी आज दूध कुठं देते आणि मला तर दूध मिळत नाही, अशा अनुषंगाने त्याने त्या गायीची पाळत ठेवली. आणि ही पाळत ठेवताना तो एक दिवशी रागवला, एवढी मी मेहनत करतोय त्या गायीची, परंतु मला त्याचा लाभ होत नाही, ही गायी कोण दुसरा शेजारी दूध काढतोय का आणखी कुठे काय वासरू खाते, ह्याच्यासाठी त्यांनी पाळत ठेवल्यानंतर ती रात्री गाई उठून आली आपल्या वाड्यातून बाहेर आणि ती दूध देण्यासाठी कुठे जाते, त्याच्यावर पाळत ठेवल्यानंतर त्याला कळलं की ह्या ठिकाणी हे चारही आसळांचे दूध ती त्या एका स्वयंभू दगडावर देत आहे. त्यावेळेला त्याच्या दृष्टीने ते देवस्थान दगड होतं, तर ही काय करते, हिचं दूध कोण घेतोय, त्याच्यावर त्याला रागवला. मी मेहनत करत असताना त्या गायीने दूध दुसऱ्या दगडावर द्यावं किंवा दुसऱ्या अनाठाई वाया घालवावं हे बघून तो माणूस कासार हा अक्षरशः हतबल झाला आणि त्याला अतिशय राग आला. आणि तो दूध देत असताना त्या दगडावर दूध देते, त्या रागाच्या कोपामध्ये त्याने त्या दगडावर आपल्या असलेल्या हत्यार मारलं. त्याचबरोबर तो दगड मारल्यानंतर बाजूला होऊन खाली खाली जायला लागला.
आणि काही वेळाने तो वर आल्यानंतर परत तो त्याच्यावर वार करायला लागला आणि तरीसुद्धा तो दगड काय कमी पडला नाही. तरीसुद्धा त्याला नंतर त्या गोष्टीचा पश्चाताप झाला. त्या व्यक्ती आश्चर्यचकित झाली आणि घरी गाईला घेऊन गेल्यानंतर त्याला स्वप्नात जागृती निर्माण झाली. देव स्वप्नात गेले, त्यांनी सांगितलं की आम्ही स्वयंभू स्थान आहे या ठिकाणी, हा गाई तुझी देते दूध, हे कुठेतरी वाया जात नाहीये, ते फळाला येणार आहे, या वस्तीचा त्याचा उपयोग होणार आहे. त्याच्यानंतर त्या आख्यायिका समाजामध्ये पसरली. त्यावेळेला लोकांनी असलेली आपल्याकडे मोठी प्रॉपर्टी नव्हती, त्यावेळेला साधी सोपी लोक होते, त्यांची मनोकामना पूर्ण होत होत्या, अशी कल्पना त्या ठिकाणी निर्माण झाली. काही लोकांनी त्या ठिकाणी आमचे यसाजी जोशी यांचे भाऊ आजारी होते म्हणून एक नवस बोलले होते. तो नवस त्यांचा मनोकामने अतिशय प्रामाणिकपणे पूर्ण झाल्यानंतर त्यांनी पहिली पूजा या ठिकाणी स्थापन केली की बांधली ग्रामस्थांच्या वतीने. तेव्हापासून हे पूजेचं स्वरूप वयाच्या जवळजवळ मागच्या पिढीतला विषय आहे, हे मी आवर्जून सांगू इच्छितो. आणि आम्ही आज सुद्धा ग्रामस्थ त्या गोष्टीला लक्षात ठेवल्यासारखा विषय झालेला आहे.
तर या जागृत देवस्थानाची प्रचिती किंवा एखादा अनुभव तुम्हाला केव्हा आलेला आहे का?
अनुभव भरपूर आलेले आहेत आणि मलाच नाही तर आमच्या गावातल्या सर्व रहिवाशांना या ठिकाणी बरेच मोठे अनुभव. नवसाला पावणारा देव आहे आणि नवस एका वर्षाच्या आत पूर्ण केले जातात. कोणाला जर मूल होत नसेल तर मूल होते, मनोकामना इच्छा काही असतील तर त्या पूर्ण केल्या जात आहेत. देवान देव त्यांच्यावर आवर्जून आशीर्वाद देतोय आणि म्हणूनच ह्या कार्यक्रमाचा भरभराट अख्ख्या तालुक्यामध्ये किंवा गावामध्ये आज लोकांना निदर्शनास आलेले आहे.
अच्छा, गेल्या 58 वर्षात जसं सर्व ग्रामस्थांनी सांगितल्याप्रमाणे या मंडळाचं आणि या उत्सवाचं स्वरूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, तर तेवढ्याच मोठ्या प्रमाणात वस्तू स्वरूपात किंवा देणगी स्वरूपात लोक सहभागी होत असतात. तर या उत्सवाच्या निमित्ताने होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमाव्यतिरिक्त ही देणगी काही इतर कामांसाठी वापरली जाते का मंडळातर्फे?
हो, आमच्या या मंडळाचं जे ध्येय आहे, आम्ही मंडळाची निर्मिती करतानाच आमच्या मंडळाचं ध्येय ठरलेले आहे की कार्यक्रम देवाचा आहे, त्याच्यामध्ये येणारी वर्गणी देणगी असो, मासिक वर्गणी असो, त्याचा उपयोग आमच्या देवस्थानाला व्हायलाच पाहिजे. त्याचबरोबर आमचे SSC विद्यार्थी शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे गुणवत्ता यादीमध्ये येऊन विद्यार्थी आमचा कुणबी समाजातला आज मुंबईमध्ये असो, त्याचा गुणगौरव हे आम्ही त्या देणगीतून करतो.
अच्छा, यंदाचं हे उत्सवाचं 58वं वर्ष सुरू आहे. आपली आता हिरक महोत्सवी वर्षाकडे 60व्या वर्षाकडे वाटचाल मंडळाची सुरू आहे. तर येणाऱ्या हिरक महोत्सवी वर्षासाठी मंडळाचा भव्य दिव्य असा काही उपक्रम असणार आहे का?
मंडळाचा भव्य दिव्य उपक्रम आहेच हा आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी ते नियोजित केलेलाच आहे. आता परिस्थिती काय आहे, येणाऱ्या पुढच्या वर्षी जी काय पूर्वतयारी आहे ते इथपासूनच आजच्या दिवसापासूनच ती चालू ठेवलेली आहे आणि तो कार्यक्रम आम्ही वेगळ्या पद्धतीने ह्याच्यापेक्षा भरगच्च करण्याची आमची पूर्वतयारी मंडळाची आहे.
धन्यवाद. उन्नती सेवा मंडळातील मांडवकरवाडी उन्नती सेवा मंडळातील जुने कार्यकर्ते सुरेश मांडवकर इथे उपस्थित आहेत. यंदाचं म्हणजे येणाऱ्या 2 वर्षानंतरचं जे हिरक महोत्सवी वर्ष आहे तर त्यासाठी सिनेसृष्टीतील कलावंत येणार आहेत अशी काही तरुण कार्यकर्त्यांकडून आम्हाला माहिती मिळाली, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? किंवा 2 वर्षानंतरच्या त्या हिरक महोत्सवी वर्षासाठी मंडळाने काही उपक्रम आतापासूनच तयारीत केलेले आहेत का?
नमस्कार. आज हा जो कार्यक्रम महाशिवरात्रीचा आहे त्यासाठी लागलेलं सगळ्यांचं योगदान आणि त्या सर्वांचं मी प्रथम आभार मानतो. आणि तुम्ही मंडळी आज या लोकांची मुलाखत जी घेते त्याबद्दल तुमचंसुद्धा हार्दिक या ठिकाणी स्वागत. आज हे स्वयंभू देवस्थान आहे या ठिकाणी आणि त्या देवस्थानात जे स्वयंभू देवस्थान आहे त्याची प्रचिती जगभरात कशी व्हावी आणि प्रत्येकाला सेवेचा लाभ कसा मिळावा यासाठी आज जो कार्यक्रम तुम्ही उपक्रम जो राबवताय त्याबद्दल तुमचे परत एकदा मी आभार मानतो. आज जो आपला 60वा वर्षाचा जो कार्यक्रम असेल हिरक महोत्सव म्हणून, त्यासाठी आमची जी तरुण मंडळी आहे, आमच्या मंडळाचे संचालक अनंत तुकाराम रावणक, उपसंचालक भास्कर पालकर आणि इथे मान्यवर ज्या व्यक्ती आहेत, वडीलधाऱ्या व्यक्ती आहेत, त्यांच्या विचाराने आणि जी आमची जी छोटी छोटी मुलं असतील, महिला असतील, या सर्वांचं योगदान या कार्यक्रमामध्ये असते. आणि त्याच्यातून हा पुढचा जो 60वा जो वर्ष हिरक महोत्सव असेल त्यासाठी काय नेमकं करायचं याच्यासाठी प्रत्येकाचे विचार आम्ही ऐकून घेतोय. काही मुलांचे विचार असे आहेत की सिनेसृष्टीतले, आता तुम्ही प्रश्न विचारल्याप्रमाणे सिनेसृष्टीतली काही मंडळी या ठिकाणी आणायची का? सिनेसृष्टीतले लोक आले तर ते त्यांचा प्रचार असतील किंवा काय त्या भावनेतून नाही जायचं, पण आपण एक हा आध्यात्मिक कार्यक्रम राबवत असताना इथे कीर्तनकार कसे येतील, प्रबोधनाचा कार्यक्रम कसा होईल, चांगल्या प्रकारे देवाचं नामस्मरण कसं होईल, त्या व्यक्तीसुद्धा येऊ द्यात, जेणेकरून त्या व्यक्ती आल्यामुळे इथे लोकसंख्या वाढेल, लोकांपर्यंत जास्त पोचेल, लोकांच्या आपली जी मनोकामना आहेत त्या इथे मांडू शकतात. त्या देवस्थानाच्या याचना केल्याच्या नंतर त्या त्यांच्या पूर्ण होतात आणि ते जास्तीत जास्त लोकांना त्याचा लाभ मिळावा अशी आमची कमीत कमी मंडळाची हे इच्छा आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा हे आमचं एक.
यंदाच्या उत्सवामध्ये तरुणांचा सहभाग मोठ्या संख्येने दिसतोय, तर तरुणांना या निमित्ताने तुम्ही काय सांगाल?
आज जे तरुण जे आहेत, मुलं आहेत आमची, तर ती मुलं आज्ञाधारक आहेत. सध्याच्या युगामध्ये जर आपण म्हटलं तुला मुलं आपल्या आपापल्या परीने वागतात, पण आमची जी मुलं आहेत ते आज आमच्या खांद्याला खांदा लावून ते या ठिकाणी राबत असतात. नवीन नवीन कल्पना त्यांच्यामध्ये सुचतात. आज हे डेकोरेशनचं जे कार्यक्रम आहे, हा डेकोरेशन चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. मुंबईच्या ठिकाणी जर आपण म्हटलं तर हा जवळजवळ लाखाच्या पटीने हा जर कार्यक्रम आपण संपूर्ण जर तुम्ही या शूट करा आणि तुमच्या लक्षात येईल, आज ही मुलं स्वतःच्या हिमतीने आपली कुठे ओळख असेल काय असेल अशातून त्याचा लाभ या मंडळाला कसा देता येईल हे आपापल्या परीने प्रत्येकजण आपापले योगदान देण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज आम्ही हा संपूर्ण भार त्या तरुण पिढीवरती ठेवलेला आहे. आज वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद, त्यांचं मार्गदर्शन घेऊन हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने कसा राबवता येईल आणि पुढे येणारी जी पुढची पिढी आहे त्यांच्यापर्यंत तो कसा नेता येईल ही आजची आमची पिढीकडून आम्हाला माहिती का ते त्यांच्याकडून हे साध्य करून घ्यायचं आहे आणि तेवढी आमची तरुण पिढी तत्पर आहे.
बऱ्याचशा ग्रामस्थांची मतं जाणून घेतली. असेच एक जुने ग्रामस्थ श्री काशीराम चिमाजी ऐनारकर इथे उपस्थित आहेत. अशाच वडीलधाऱ्या मंडळींच्या मार्गदर्शनामुळे आणि आशीर्वादामुळे हे मंडळ, या मंडळाचा आज एक मोठा वटवृक्ष तयार झालेला आहे. मंडळामध्ये 58 वर्षांमध्ये झालेला हा भव्य दिव्य परिणाम जो आहे हा अशाच जुन्या जाणत्या व्यक्तींचा, काशीराम ऐनारकरांसारख्या व्यक्तींच्या मार्गदर्शनामुळे हा आमूलाग्र बदल झालेला आहे. श्री गांगुलक्ष्मी मातेच्या कृपेने व श्री विठ्ठल रुक्मिणीच्या आशीर्वादाने या मंडळाचे येणाऱ्या हिरक महोत्सवी वर्षामध्ये सुद्धा असेच भव्य दिव्य उपक्रम आणि असाच कार्यक्रम उत्तरोत्तर वाढत जावो आणि या मंडळाला आणि या उत्सवामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, महिला आणि विद्यार्थी वर्ग यांना श्री गांगुलक्ष्मी असंच यश देव अशीच मी प्रार्थना करतो आणि हा आजचा कार्यक्रम इथेच संपला असं मी जाहीर करतो. आणि उन्नती मंडळाला आज मुंबईहून खास या महाशिवरात्री उत्सवाला भेट देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत शाहीर श्री प्रकाश गोसावी. आज मांडवकरवाडीसाठी कोणत्याही प्रकारचा उत्सव असेल, कार्यक्रम असेल, आजला गावदेवीच्या इथे होणारा मांडवकरवाडीचा मोठा कार्यक्रम आहे, त्यामध्ये पडद्यापासून ते लाईट्सपर्यंत कोणत्याही प्रकारचे ढोल ताशा पथक असेल, सर्वतो प्रकारची मदत करण्यासाठी मांडवकरवाडीतील कार्यकर्त्यांना सदैव तयार असलेले, तसेच इथे या गांगुलक्ष्मी.
दरबारात सुद्धा होणाऱ्या विविध कार्यक्रमासाठी आवर्जून ज्यांचे सहकार्य आम्हाला लाभते, तसेच वाडीतील शाहीर श्री शिवराम मांडवकर यांचे व आमच्या समस्त मांडवकरवाडी उन्नती सेवा मंडळाचे खास मित्र श्री शाहीर प्रकाश गोसावी इथे उपस्थित आहेत. तर आज या शिवरात्रीच्या निमित्ताने मी त्यांना विचारू इच्छितो की आज या कार्यक्रमाच्या या बदललेल्या स्वरूपाबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता किंवा तुमचा या कार्यक्रमामध्ये काय सहभाग आहे?
खरोखरच आज मांडवकरवाडीची जी उन्नती होते ही खरोखर त्यांच्या बहुत प्रयत्नामुळे आणि भरपूर कष्टामुळे त्यांनी आज ही परिस्थिती चांगल्या लोकांना चांगलं देणं हे आज या याच्यावरती आणून ठेवलेलं आहे त्याने. आणि अशीच उन्नती मांडवकरवाडीची व्हावी अशी प्रकाश गोसावीची इच्छा आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारे हे करावं, आमचं त्यांच्यासाठी सहकार्य राहील.
नक्कीच. तर प्रकाश गोसावी यांनी अजूनपर्यंत मंडळाला जसं दरवर्षी सहकार्य करत आहेत असंच सहकार्य आणि मैत्रीपूर्ण संबंध मंडळाशी असेच कायम राहावेत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.